नमस्कार. 27 एप्रिल 1941 या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोतुळ या ठिकाणी आलेले होते. त्या संदर्भात बाबासाहेब कसे आले कोतुळला, तर त्याचा संदर्भ असा आहे की भाऊदाजी पाटील देशमुख आणि पानोडीचे सरदारसाहेब थोरात यांचा संबंध थेट बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याशी होता. त्यांच्या माध्यमातनं बाबासाहेब 27 एप्रिल 1941 या दिवशी कोतुळ या ठिकाणी आले. आल्यानंतर गावात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने, देशमुख कुटुंबियांच्या वतीने स्वर्गीय भाऊदाजी पाटील देशमुख यांच्या वाड्यावरती त्यांचा अत्यंत सन्मानपूर्वक पाहुणचार कुटुंबियांच्या वतीने करण्यात आला. आणि जी अस्पृश्यता जी समजली जाते ती खरी तर आमच्या कुटुंबाने पूर्वीच झुगारून लावलेली होती. अशा या कार्यक्रमाच्या स्मृतिप्रित्यर्थ पुन्हा 27 एप्रिल 2025 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांचं या निमित्ताने गेल्या 80 वर्षांनंतर पुनश्च एकदा या भूमीमध्ये त्यांचा प्रवेश होतोय. म्हणून या प्रसंगी मी व्यक्तिशः कोतुळकरांच्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने सदरच्या कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहावे असं मी नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श भूमी सोहळा दरवर्षीप्रमाणे आपण 27 एप्रिलला कोतुळ या गावी घेत असतो. 1941मध्ये बाबासाहेब कोतुळला आले होते आणि महिलांची एक परिषद त्यांनी या ठिकाणी घेतली होती. सगळ्या गावकऱ्यांनी, सगळ्या समाजाने मिळून त्यांचं भव्य स्वागत केलं होतं. त्याच इतिहासाची पुनरावृत्ती म्हणून यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांना निमंत्रित केले आणि ते 27 तारखेला आपल्या कोतुळ गावी येत आहेत. मला सगळ्यांना स्वागत अध्यक्ष म्हणून निमंत्रण द्यायचं आहे. आपण सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा. अकोले तालुक्याची ही खासियत राहिली की सगळे जाती धर्म आपण एकत्र राहतो. ह्याच खासियतला पुढे नेण्यासाठी हा कार्यक्रम आपण अजून मोठ्या पद्धतीने करत आहोत. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. 27 एप्रिल सकाळी 10 वाजता कोतुळ येथे हा कार्यक्रम आहे. आपल्याला सगळ्यांना निमंत्रण आहे. धन्यवाद.